वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे आगे बढ़ो. नामदार भरतशेठ गोगावले साहेबांचा. विकास शेठ आगे बढ़ो. शिवसेना.
महाड खाडीपट्ट्यात राष्ट्रवादी आणि उबाठाला खिंडार, जुई गावच्या शेकडो मुस्लिम बांधवांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत जुई गावातील असंख्य मुस्लिम बांधवांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. राज्यभरातील 12 जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका जाहीर झाल्या असून कोकण पट्ट्यातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये निवडणुका 5 फेब्रुवारी रोजी पार पडणार असून सर्वच पक्षांमार्फत उमेदवारी अर्ज जाहीर करण्याचे काम सुरू असतानाच रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात आत्तापर्यंत कोणत्याही पक्षाने उमेदवार अर्ज दाखल केलेला नाही. मात्र शिवसेनेच्या वतीने प्रचाराला सुरुवात झाली असल्याचे चित्र पाहायला मिळत असून विरोधकांचे उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच महाडमध्ये शिवसेनेने पुन्हा एकदा आपला पक्षप्रवेशाचा धडाका सुरू केला आहे. महाड तालुक्यातील दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघात विरोधकांना खिंडार पडण्यास सुरुवात केली आहे. आज दिनांक 18 जानेवारी रोजी दासगाव जिल्हा परिषद गणातील तुडील पंचायत समितीमधील खाडीपट्ट्यातील जुई गावातील असंख्य राष्ट्रवादी आणि उबाठाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या विकासकामाचा धडाका पाहून आणि युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण सचिव यांच्या कार्यावर प्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. गेली अनेक वर्ष आम्ही विशिष्ट पक्षांमध्ये काम केले, मात्र आमच्या गावाचा विकास साधता आला नाही. म्हणून आम्ही राष्ट्रवादी आणि उबाठाला रामराम करत मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या विकासकामाचा धडाका पाहून पक्षप्रवेश करत असल्याचे सांगितले आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, शिवसेना महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, जिल्हा परिषद उमेदवार मनसूर ताज, माजी पंचायत समिती उपसभापती सोहेब पाचकर, दासगाव पंचायत समिती उमेदवार प्रेरणाताई सावंत, शिवसेना विभाग प्रमुख कृष्णा सुकुम, युवासेना संपर्क प्रमुख दासगाव तौसिफ काझी, उपविभाग प्रमुख शीतल विचारे, उपविभाग प्रमुख दुर्गेश सुतार, खुटीलगावचे माजी सरपंच राजेश सुकुम, नितीन घाणेकर इत्यादींच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. जुई गावच्या या पक्षप्रवेशामुळे शिवसेना पक्षाची दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आणखीनच वाढ होतानाचे चित्र पाहायला मिळत आहे. खाडीपट्टा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून संबोधला जायचा. यानंतर मात्र 2017च्या निवडणुकीमध्ये जितेंद्र उर्फ जितू सावंत यांनी या मतदारसंघातून जिल्हा परिषदेवरती विजय मिळवत आणि पंचायत समितीसाठी सोहेबबाई पाचकर यांनी विजय मिळवत हा बालेकिल्ला खेचून आणला आणि आता या बालेकिल्ल्यावर शिवसेनेने आपले वर्चस्व स्थापन केले आहे आणि येत्या निवडणुकीत देखील शिवसेना पक्ष या मतदारसंघावरती आपली पकड कायम ठेवील, यात तीळ मात्र शंका नाही, असे चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
प्रथम मी इथे सर्व आलेले लोकांचा मी स्वागत करतो. सर्वांनी इथं उपस्थिती दिली त्याच्याबद्दल मी धन्यवाद करतो. आमचा येण्याचं कारण काही असं नाही, पण आम्ही बरीच वर्ष आम्ही दुसऱ्या पक्षामध्ये होतो, पण आमची आणि आपले शुएबभाईची आणि त्याच्या भावाची सणाची वार्ता आमची काही झाली आणि आमची काही कामं होती, ती कामं आम्ही बोलल्याप्रमाणे त्यांनी 2-3 दिवसामध्ये आमच्या लोकांची ती कामं केली आणि त्यांना आम्ही आश्वासन दिलो की तुम्ही काही काळजी करू नको, ह्याच्या पुढे आम्ही तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करू अशी माझी विनंती आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व इथे हजर झालेलो आहे.
दासगाव जिल्हा परिषद गणामध्ये आज आपल्या सर्वांचे लाडके नेते, या महाड पोलादपूर माणगावचे आमदार आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य आदरणीय विकासशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आज जो काय जुईमध्ये मुस्लिम बांधवांचा राष्ट्रवादीमधून उबाठामधून जो काही शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश होत आहे त्याचा एकमेव कारण म्हणजे आमदार साहेबांनी जे काही विकास कामं ह्या विभागामध्ये केलेली आहे आणि जुईमध्ये जी काही विकास कामं करायची आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवून आज हे असंख्य मुस्लिम बांधव या ठिकाणी शिवसेनामध्ये पक्ष प्रवेश करत आहे. आज खऱ्या अर्थाने जर विचार केला तर जे काय मनसूरभाईच्या रूपामध्ये आज सन्माननीय आमदार साहेबांनी जी काही उमेदवारी घोषित केलेली आहे, दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार या ठिकाणी तिन्ही उमेदवार खऱ्या अर्थाने निवडून आणण्यासाठी सर्व शिवसैनिक या ठिकाणी एकनिष्ठेने काम करणार आहेत आणि पुन्हा हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन्ही सदस्य आम्ही निवडून आणल्याशिवाय सर्व शिवसैनिक या ठिकाणी गप्प बसणार नाही. कारण दूध का दूध आणि पाणी का पाणी हे 5 तारखेला कळेलच कुणी किती हवा केली. ज्या ज्या पाठीशी सन्मान्य आमदार साहेब आणि ज्या ज्या पाठीशी विकास शेठ गोगावले आणि ज्या ज्या पाठीशी गोगावले कुटुंबाची ताकद आहे कधीही तिथं पराभूत होत नाही असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा या दासगाव जिल्हा परिषद गणावरती एकनिष्ठेने तिन्ही सदस्य निवडून आणू असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
सर्वप्रथम मी माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब आणि या खारीपट्टा विभागातील सर्व शिवसैनिक, ज्याच्यामध्ये जितूशेठ सावंत जे माजी जिल्हा परिषद सदस्य असतील आणि प्रत्येक विभागाचे कार्यकर्ते म्हणजे विभाग प्रमुख असतील, प्रमुख कार्यकर्ते असतील, उपविभाग प्रमुख असतील, युवा सैनिक असतील, यांना मी मनापासून धन्यवाद देतो की ज्यांनी माझी उमेदवारीला कोणत्याही प्रकारचा विरोध न करता एकजुटीने एक शेठच्या आणि विकास शेठच्या निर्णयाला ठाम राहून माझी उमेदवारी जाहीर केली आणि कुठेही दुभंग निर्माण केला नाही. आज तुम्ही परिस्थिती बघत असाल की विरोधकांची काय परिस्थिती आहे, अजून उमेदवार जाहीर करू शकत नाहीये.
हीच आमची विजयाची नांदी आहे. मी काही जास्त बोलणार नाही, पण एवढंच बोलीन की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये जे पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार आणि मी जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून भरघोस मतांनी निवडून येईल, कारण मला सर्व जाती धर्मांचा असो, भरतशेठ गोगावले साहेबांचा असो, एक खंबीर नेतृत्व लाभलेलं आहे आणि मी या निवडणुकीमध्ये 100% विजय संपादन करीन एवढंच सांगतो.
निश्चितच, कारण हा करिश्मा नामदार भरतशेठ गोगावले साहेबांचा आहे आणि या विभागामध्ये शिवसेना ही पक्ष संघटना अशी काम करते की कार्यरत असते की निवडणूक आल्या म्हणूनच नाही, तर नेहमी या पूर्ण विभागाचे पदाधिकारी सतत लोकांच्या सुखदुःखासाठी, अडीअडचणीसाठी, विभागातील कामांसाठी नेहमी कार्यरत असतात. त्याच्यामुळे निवडणुका लागल्यात, उमेदवारी हा विषय आमच्या पदाधिकाऱ्यांसाठी नसतो, कारण पक्षासाठी काम करत असताना वर्षाच्या 12 महिने हे सर्व कार्यकर्ते काम करत असतात आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये हे तिन्ही उमेदवार मोठ्या फरकाने आम्ही निवडून आणू असा मुंबईपासून पूर्ण शिवसैनिक आणि मुंबई गाव एक दिलाने काम करून आम्ही निश्चय केलेला आहे की जास्तीत जास्त मताच्या संख्येने आम्ही हे उमेदवार निवडून आणू. धन्यवाद.
पक्ष प्रवेशमध्ये सन्माननीय नामदार साहेबांवरच्या नेतृत्वाखाली या जुई मोहल्ल्यातील अनेक कार्यकर्ते 70 ते 75 लोकांनी विश्वास ठेवून पक्ष प्रवेश केलेला आहे. हा विरोधकांनी एक मोठी चपराकच दिलेली आहे, कारण अनेक पक्षप्रवेश झाले, परंतु निवडणुकीत डिक्लेअर झाल्यानंतर हा पहिलाच असा पक्षप्रवेश आणि ह्या जुईमधून पक्षप्रवेश होतोय. हा खरोखर जे कोण उमेदवार अजून त्याचा ठरलेला नाही, पण मला वाटतं ह्या जुईमधून दिलेला हा पक्षप्रवेश हा फार मोठी चपराकच अशी म्हणावं लागेल. आणि सन्मान्य नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या पदाधिकाऱ्यांवर विश्वास ठेवून या जो मंडळींनी पक्षप्रवेश केलेला आहे त्यांचा कुठेही आम्ही त्यांचा तडा जाऊन देणार नाही. जे जी काय त्यांना विकासाच्या बाबतीत आमच्याकडे आलेले आहेत, ते नक्कीच करून एवढं बोलतोय आणि पक्षकार्यांचं हार्दिक स्वागत करतो.